वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. वसुदेव सुतं देवम. वसुदेव हे नाम आहे, भगवान श्रीकृष्णांच्या वडिलांचं नाव आहे, पितांचं नाव आहे वसुदेव. म्हणजे यांचा सूत, सूत म्हणजे पुत्र, मुलगा. मग वासुदेवांचा सूत पुत्र, देवम हे भगवान कृष्णांसाठी वापरलं आहे. बघा, वासुदेवांचा सूत म्हणजे पुत्र आणि कंस चाणूर मर्दनम. कंस हे राक्षसाचं नाव आहे आणि त्याच्यासोबतच भगवान श्रीकृष्णांनी चाणूर या राक्षसाला देखील मर्दन केलं होतं, म्हणजे त्याला ठार केलं होतं. मग कंस आणि चाणूर या दोन राक्षसांचा वध करणारा, बघा वासुदेवांचा पुत्र व कंस आणि चाणूर या दोन राक्षसांचं मर्दन करणारा, यांना ठार करणारा देवकी परमानंदम. देवकी म्हणजे देवकीला परमानंदम, परम आनंद, परमचा अर्थ होतो श्रेष्ठ. देवकीला अतिशय परम आनंद देणारा, अतिशय श्रेष्ठ आनंद देणारा, देवकी त्याची माता आहे, मग देवकीला श्रेष्ठ आनंद देणारा भगवान श्रीकृष्ण. वंदे जगद्गुरुम कृष्णम, कृष्णम वंदे जगद्गुरुम, आणि जगद्गुरुम आणि जगाचा गुरु असलेला कृष्णम वंदे, भगवान श्रीकृष्णांना मी वंदन करतो. श्लोकाचा अर्थ खूप छान आहे विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा बघूया आपण. वासुदेवांचा सूत म्हणजे वासुदेवांचा पुत्र, कंस चाणूर मर्दनम म्हणजे कंस आणि चाणूर या दोन राक्षसांना ठार करणारा, देवकी परमानंदम व माता देवकीला श्रेष्ठ आनंद प्रदान करणारा, आनंद देणारा जगद्गुरुम आणि जगाचा गुरु असलेला कृष्णम वंदे, भगवान श्रीकृष्णांना मी वंदन करतो.